शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जेव्हा नगर परिषदेला खड्ड्यांबाबत जाब विचारत होते तेव्हाच त्या ठिकाणी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील घोषणाबाजी करत पोहोचले. भाजपाचे पदाधिकारी जोरदार घोषणाबाजी करत असल्याचं लक्षात येताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते देखील नगर परिषदेच्या विरोधात घोषणाबाजी करू लागले. हळूहळू दोन्ही पक्षाचे नेते एकत्र आले आणि एकत्रितपणे घोषणाबाजी करू लागले. रत्नागिरी शहरातले खड्डे हे सध्या अनेकांना त्रासदायक ठरत आहेत, ते लवकरात लवकर बुजवण्यात यावेत या मागणीसाठी त्यांनी नगर परिषदेसमोर आक्रमक भूमिका घेतली. रत्नागिरी नगर परिषदेच्या आवारात एक वेगळं चित्र या निमित्तानं पाहायला मिळालं. भाजपाचे माजी आमदार बाळमाने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख बंड्या साळवी यावेळी एकमेकांशी चर्चा करताना दिसले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भाजपचे कार्यकर्ते हात उंचावून यावेळेला घोषणाबाजी करताना दिसत होते. एक वेगळंच वातावरण नगर परिषदेमध्ये निर्माण झालं होतं. ये अंदर की बात है, भाजपा हमारे साथ है अशा घोषणाबाजी करताना सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते यावेळेला दिसत होते.
राजकारणामध्ये सगळ्याच गोष्टीत राजकारण करता येत नाही. आम्ही एका तालुक्यामध्ये, एका शहरामध्ये, एका कुटुंबामध्ये राहणारे आहेत. अनेक वर्षापूर्वी आम्ही महायुती म्हणून एकत्र निवडणूक लढलो आहे. त्यामुळे आम्ही माजी आमदार बाळासाहेब माने असतील की त्यांचे ज्येष्ठ पदाधिकारी असतील, त्यांच्या खांद्यात खांदा गळा घातला का आणि हातात हात काय दिलाय, त्यामुळे आमचा पक्ष तो आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरेचा आणि त्यांचा पक्ष तो त्यांचा. कदापि माझा शिवसेना हातात हात दिला म्हणून त्या तिकडच्या गटामध्ये कदापि जाणार नाही, हा माझा शब्द आहे.
विषय एकच आहे, खड्ड्याचा.
उपजिल्हा उप उपजिल्हा प्रमुख साळवी यांनी आता वक्तव्य केलं की आमची छुपी युती आहे म्हणून.
नाही नाही, ह्या विषयासाठी, खड्ड्यासाठी खड्डे त्यांना पण रस्ता उतरायला लागला की नाही?
सामान्य माणसासाठी सामान्य माणसासाठी आमची छुपी असेल नाही तर उभी असेल, फक्त सामान्य माणसासाठी.
जनहितासाठी, जनहिता ते पण ते पण खड्ड्यावर
रत्नागिरीतल्या जनतेच्या हितासाठी जे जे आम्हाला करायला लागेल, आता तुम्ही म्हटलं
हा. ते.
आणि जे जे आमच्या बरोबर येतील त्यांना घेऊन जाणार, घेऊन करणार.
उपज, त्यांना आम्ही घेऊन काम करणार.
आजच्या घडीला रत्नागिरीची जी परिस्थिती बघितल्यानंतर असं लक्षात येतं की आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नाही. आज गेली पाच दहा वर्ष बघितलं तर रत्नागिरीतला सर्व जो कारभार आहे आणि हा जो रस्त्याचा जो प्रकार आताचा आहे तो इतका खेदाजनक आहे की तुम्ही त्या रस्त्यावरून चालू शकत नाही. गाडी चालवायच्या तर गोष्टी सोडा, पूर्ण रत्नागिरी शहरामध्ये रस्ता शोधून सापडत नाही. म्हणून ही आजची परिस्थिती आली आहे की आम्हाला रस्त्यावरती यायला लागतं.